कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर, जिल्हा नागपूर. शेतकऱ्यांसाठी पाचशे एक बक्षिसांची भव्य इनामी योजना व कृषी प्रदर्शनी. दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस रोज शुक्रवार. स्थळ कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर, जिल्हा नागपूर. शेतकरी बंधू भगिनींनो, सावनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मार्केट यार्डवर शेतमाल विकणाऱ्या शेतकऱ्यांसाठी बक्षीस योजना राबविण्याचे ठरले होते. त्या प्रोत्साहनपर बक्षिसाची सोडत दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस रोज शुक्रवारला होत आहे. बक्षिसाचे वितरण माननीय श्री सुनील बाबू केदार, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते ठरले आहे. तरी सर्व शेतकरी बंधू भगिनींनी कार्यक्रमास उपस्थित राहावे ही विनंती करण्यात आलेली आहे. खालील प्रमाणे बक्षिसे राहील. ऍक्टिवा गाडी एक, विटर रोटावेटर पेट्रोल मॉडेल एक, मिनी पॉवर ट्रेलर पेट्रोल एक, चारा कटर मशीन एक, सोलर झटका मशीन, शेती कुंपण दहा एकर पर्यंत दहा, power spray pump petrol model दहा, तिफन बैलावरची एक, सारणी यंत्र बैलावरची एक, स्प्रे पंप बॅटरी प्रत्येकी एक नग एकशे पन्नास, तारपत्री प्रत्येकी एक नग शंभर, प्लॅस्टिक कॅरेट प्रत्येकी दोन नग दहा, बकेट प्रत्येकी एक नग तीस, ब्लँकेट प्रत्येकी एक नग तीस, किसान टॉर्च प्रत्येकी एक नग पंचावन्न, दुधाची कॅन दहा लिटर प्रत्येकी एक नग तीस, टिफिन बॉक्स प्रत्येकी एक नग सत्तर. एकूण बक्षिसे पाचशे एक. दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत शेतमाल विकणाऱ्या शेतकऱ्यांनी बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे अशी विनंती करण्यात आलेली आहे. शर्ती व अटी पुढील प्रमाणे आहेत. एक, बक्षिसाच्या सोडतीमध्ये बाजार समितीचे पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी व अनुज्ञप्तीकारक, व्यापारी, अडते, मापारी व हमाल यांना भाग घेता येणार नाही. दोन, एका नावाने एकापेक्षा अधिक बक्षिसे लागल्यास सुरुवातीचे एकच बक्षीस देण्यात येईल. तीन, बक्षीस लागल्यानंतर बक्षीस घेतेवेळी आपले आधार कार्ड, मतदान कार्ड तसेच माल विक्रीबाबतचा पुरावा सादर करावा लागेल. चार, लागलेले बक्षीस एक महिन्याच्या आत घेऊन जावे, अन्यथा समिती जबाबदार राहणार नाही. पाच, समितीचा निर्णय अंतिम राहील. भोजनाची व्यवस्थाही करण्यात आलेली आहे. वेळ आहे दुपारी एक ते पाच पर्यंत.